अक्कलकोट तालुक्यातील सुक्षेत्र खानापूर येथे सत्संग संमेलन, साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत कोटी जपयज्ञ. श्री श्रद्धानंद महास्वामीजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अक्कलकोट तालुक्यातील सुक्षेत्र खानापूर येथील श्री पूर्णानंद महामुनी आश्रमात परमपूज्य श्री मठाधिपती सिद्धारूढ महास्वामीजी यांच्या अध्यक्षतेखाली 26 ते 28 फेब्रुवारी या कालावधीत विविध मठाधिपती, साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 26 फेब्रुवारी रोजी ब्राह्मी मुहूर्तावर शिवमहिमस्रोत रुद्राभिषेक झाल्यानंतर कोटी जपयज्ञास प्रारंभ होणार आहे. त्यानंतर सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत 28 फेब्रुवारीपर्यंत उपस्थित पूज्य महास्वामीजींचं प्रवचन होणार आहे. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सुवासिनी कुंभमेळा, पालखी मिरवणूक, प्रवचन होणार आहे. याशिवाय 27 फेब्रुवारी रोजी रात्री 10 ते पहाटे 5 वाजेपर्यंत अफजलपूर तालुक्यातील कुबेर करजगी श्री ब्रह्मलिंगेश्वर पारिजात भजना संघ आणि इंडी तालुक्यातील अणसी येथील बलभीम भजना संघ यांचं भजन कार्यक्रम संपन्न होणार आहे, असं श्री पूर्णानंद महामुनी आश्रमातील सेवा समितीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी या सत्संग संमेलनानिमित्त आयोजित सर्व कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत, असं आवाहन सेवा समिती आणि खानापुरातील सकल सद्भक्तांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
शुभ कार्य तुमचे, मंगल कार्यालय मात्र आमचे. साखरपुडा, लग्न, चोळी, सभा, समारंभ, वाढदिवस अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सर्व सोयींयुक्त एक परिपूर्ण प्रशस्त हॉल. आपले कुटुंबीय आणि मित्रपरिवारातील प्रत्येक सदस्याचं विविध शुभकार्य होणार आता याच हॉलमधून. स्वयंपाक, शुभकार्य आणि जेवणासाठी स्वतंत्र हॉल. हॉल बुकिंग चालू. पत्ता: भाग्यवंती मंगल कार्यालय, मैसलगे रोड कॉर्नर, स्वागत कमानीजवळ, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. बुकिंगसाठी संपर्क 9834288839, 9421067102. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SP Kasar and sons यांच्या महावीर cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता: Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.